काढून घे व्हॉट्सअप. टक्कर
सर इकडे वा ना, कॅमेरा चालू आहे.
कवर काढ, कवर काढ.
यानंतर श्री गोविंदराव वैराळे साहेब,
दादा मागून घे ना.
ज्या कंपनीच्या सघन लागवड पद्धतीसाठी ज्या कंपनीने इथे बियाणे उपलब्ध करून दिले त्या कंपनीचे सेल्स मार्केटिंग व्यवस्थापक श्री विक्रम मिसाळ साहेब यांचं स्वागत श्री जयंतराव बापट करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तो कडे येते.
परत केव्हीकेचे कीटकशास्त्र कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय आणि सर्वांचं अत्यंत मनो
कापूस च्या संदर्भात जो आज आपण एक एकत्र आलेलो आहोत, त्या एकत्र येण्यामागे जो उद्देश आहे त्या उद्देशासाठी आज आपल्या समोर जे निमंत्रित पाहुणे आहे, कारण की त्यांचा अनुभव खऱ्या अर्थानं शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा. आपण विविध सरकारी व्यासपीठ, विद्यापीठ आणि ॲग्रोव्हिजनमधून त्यांचे भाषण किंवा ऐकासाठी जातोच, परंतु खऱ्या अर्थानं शेतात येऊन शेतकऱ्यापर्यंत मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं आज आपण एकत्र आलेलो आहोत. तर आज जो मार्गदर्शनासाठी आज आपण सर्वप्रथम कापूस उत्पादकतेसाठी झाडाच्या संख्येचे महत्त्व आणि एकात्मिक कीड नियंत्रण यासाठी डॉक्टर सुरेश नेमाडे हे मार्गदर्शन करत आहे, त्यांना मी व्यासपीठावर बोलवतो.